अरे शरीर संपत्ती मृगजळ भान जाईल नासून खरे नव्हे. ज्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये शरीर आणि संपत्ती याचं भान राहिलेलं नाही आणि तो त्याच्या जीवनामध्ये अख्खा आयुष्यभर करून त्या शरीर संपत्तीच्या मागं तो लागलेला आहे, त्याचा अभिमान अहंकार या शरीर संपत्तीवर जडलेला आहे. मग महाराज सांगतात की त्याची गती गत काय होईल, कारण ती जी मृगजळ आहे, मृगजळ म्हणजे लाटा आहे, ते पाणी नाही प्रत्यक्ष, ती काय करतं हरिण उन्हाळ्यामध्ये त्याला पा तहान लागलेली असते आणि ते पाणी म्हणून त्या लाटेच्या मागं धावत राहतं, त्या मृगजळाच्या मागं धावत राहतं आणि शेवटी त्याला त्याच्या प्राणाला मुकावं लागतं. तसं इथं जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये जर हे शरीर आणि संपत्तीच्या मागं जर लागलं तर ते खरं नाही, त्याला त्याच्या जीवनामध्ये प्राणाला मुकावंच लागतं, असं महाराज या अभंग.